जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.
महाराष्ट्र राज्य संतांची भूमी म्हणून ओळखली जाते, तर अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून पंढरपूरच्या पांडुरंगाचा सोहळा म्हणजेच ashadhi ekadashi मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या ashadhi ekadashi वारीची फार मोठी परंपरा महाराष्ट्राला लाभली आहे. पंढरपूरला पायी जाण्याची परंपरा शतकानुशतके सुरू आहे. देशासह जगभरातील लाखो भाविक पंढरपूर मंदिरात दर्शनासाठी येत असतात. टाळ मृदुंगांच्या ठेक्यावर ज्ञानबा तुकारामांच्या जयघोषात विठुरायाचे नामस्मरण करीत वारकरी नामस्मरणात लीन होतात. ashadhi ekadashi म्हटले की डोळ्यासमोर उभे राहते ते विठ्ठलाचे रूप आणि वारकऱ्यांची वारी. महाराष्ट्रात पंढरीच्या वारीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पंढरपूरला चंद्रभागेच्या तीरी स्नान करून विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेण्यासाठी वारकरी महिनाभरापासूनच पायीवारी करतात. ashadhi ekadashi दिवशी विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी अनेक भाविक आवर्जून पंढरपुरात दाखल होतात. प्रत्येकालाच पंढरपूरला जाणे शक्य नसते, पण विठ्ठल आणि रुक्मिणीच्या दर्शनाची ओढ प्रत्येकालाच असते. त्याच पार्श्वभूमीवर मुरुम शहरालगत असणाऱ्या विठोबा माळ येथील विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात गेल्या अनेक वर्षांभरापासून आषाढी एकादशीला भाविक भक्त दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. मंदिरात वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रम होत असतात, मात्र आषाढी एकादशीला विशेष महत्त्व असल्याने या दिवशी मंदिर परिसरात यात्रेचे स्वरूप प्राप्त होते. विठोबा माळ येथील या विठ्ठल मंदिरात मुरुम शहरासह विविध भागातून असंख्य नागरिक दर्शनासाठी येतात, तर मुरुम शहरातून पायी दिंडी पालखी व विठ्ठल मंदिरात आणली जाते. त्याच अनुषंगाने जय जय रामकृष्ण हरीच्या जयघोषामध्ये विठोबा माळ परिसरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशीच्या निमित्ताने विविध कार्यक्रम उत्साहात पार पडले. दिवसभर मंदिरांमध्ये भाविकांची दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. मुरुम शहरानजीक असणाऱ्या विठोबा माळ येथील श्री विठ्ठल मंदिरात पहाटे 4 वाजता लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केलेले श्री बसवराज पाटील व श्री बापूराव पाटील यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. त्यानंतर पहाटेपासून संध्याकाळपर्यंत दिवसभर भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी सुरूच होती. यावेळी मंदिर परिसरात वेगवेगळ्या प्रकारची दुकाने थाटली होती, तर अनेक सामाजिक कार्यकर्ते व संघटना संस्थांच्या वतीने भाविक भक्तांना महाप्रसादाची सोय करण्यात आली होती.
इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.